खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या सातत्य पूर्ण पाठपुरावा यशस्वी. शिळफाटा पेण रोड संदर्भात कामाला पुन्हा एकदा सुरुवात. राष्ट्रीय महामार्ग उपविभाग सार्वजनिक बांधकाम पेण यांचे समितीने मानले आभार. खोपोली खोपोली खालापूर संघर्ष समिती शहरातील प्रश्न सातत्याने आखणीपूर्वक मांडत आहेत. संबंधित प्रशासनाची भूमिका समजून घेऊन योग्य प्रकारे पत्रव्यवहार करून तज्ज्ञ मंडळींच्या मार्गदर्शनातून शहरातील प्रश्नावर देत असलेल्या लढ्यामुळे संपूर्ण शहरात एक आशादायक वातावरण निर्माण झालेले आहे. पेण खोपोली रोड संदर्भात वारंवार पाठपुरावा करून असलेल्या अनेक अडचणीवर मात करीत अखेर या रोडचे पुन्हा एकदा काम सुरू झालेले आहे. या बाबतीत समितीने जिल्हाधिकारी व संबंधितांना पत्राद्वारे पाठपुरावा करून हा प्रश्न न सोडवल्यास आंदोलनाची भूमिका घेतली होती. ही भूमिका समजून घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत या रस्त्यावर असलेले अतिक्रमण हटवण्यास अखेर दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून सुरुवात झालेली आहे. सार्वजनिक विभागाकडून सदर आंदोलन न करण्याची विनंती केली असून काम सुरू केल्याचेही कळविले असून लवकरात लवकर हे काम मार्गी लागेल असेही सांगण्यात आलेले आहे. उच्च विभागीय अभियंता, राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभाग, पेण यांनी पत्राद्वारे कळवल्याने समितीने सदर काम सुरू केल्याबद्दल त्यांचे आभार मानताना भविष्यात चांगल्या प्रकारचा रस्ता व्हावा व त्रस्त नागरिकांचा प्रश्न मार्गी लावा असे सूचित करताना कामात दिरंगाई केल्यास पुन्हा एकदा या संदर्भात आवाज उठवला जाईल असेही सांगितले आहे. खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने नागरिकांच्या प्रश्नासाठी दिलेल्या लढ्याला यश येत असल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.